नमस्कार. आज एक भव्य दिवस आजच मैदान पार पडतोय, मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. मित्रांनो, या मैदानात नक्कीच टॉप नंदी आलेत आणि टॉप नंदी टॉप पाहिलेत, गटपासून सेमीसाठी पात्र झालेत. असाच गट क्रमांक 22 सुटला आणि गट क्रमांक 22मध्ये होती बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांची गाडी होती. नक्कीच मित्रांनो, गाडीला तुफान स्पीड लागले आणि गट क्रमांक 22मध्ये सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र आहे. ही आहे विठ्ठल नानांची नवीन खरेदी. नक्कीच मित्रांनो, नवीन खरेदीचं नाव आहे युवराज आणि त्याचा पायरा आहे भारत. युवराज आणि भारतच्या गाडीला तुफान स्पीड लागले आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली. गाडीवरती ड्रायव्हर होते विठ्ठल नाना. नक्कीच विठ्ठल नाना यांना आणि युवराज आणि भारतला सेमीसाठी खूप सारे शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भंडाऱ्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.